कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता Maharashtra शासनाच्या वतीने ब्रेक the chain अंतर्गत तीस एप्रिल पर्यंत लॉकडाऊन घोषित करण्यात आले. ग्रामीण भागात वाढत असलेला कोरोना संसर्ग कमी करण्याच्या दृष्टीने तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांनी ग्रामस्तरीय कोरोना नियंत्रक व प्रतिबंधात्मक पथक स्थापन केले. या पथकात तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक व जिल्हा परिषद शिक्षक यांचा समावेश करण्यात आला आहे. परंतु यापैकी एकही शासकीय कर्मचारी कार्यालयीन वेळेत सुद्धा हजर राहत नसल्याने नागरिकांची व शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. आठवड्याच्या पहिल्या सोमवारी एकोणवीस एप्रिल रोजी येवदा येथील मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी सेवक, ग्रामसेवक मिस्टर इंडिया झाले होते. सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी मुख्यालयीन राहून नागरिकांना सेवा देणे आवश्यक आहे. तरी अशा कामचुकार कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. महसूल कर्मचाऱ्यांना पाच दिवसाचा आठवडा व लाखो रुपये वेतन तसेच मुख्यालयीन राहण्याचा घरभाडे भत्ता शासनाकडून प्राप्त होऊनही शासकीय कर्मचारी कार्यालयीन वेळेत सुद्धा हजर राहत नाही. कलम एकशे चौवेचाळीस व संचारबंदीचे आदेशाचे पालन फक्त सामान्य लोकांनीच करायचे का? शासनाचे लाखो रुपये वेतन घेणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांच्या व जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन करणे बंधनकारक नाही का? शासकीय कर्मचाऱ्यांचे इतके लाड कशासाठी, असा संतप्त सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. मिस्टर इंडिया होणाऱ्या अशा शासकीय कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
शासकीय कर्मचाऱ्यांनी मुख्यालयीन राहून सेवा देणे अपेक्षित आहे, परंतु शासनाचा कुठलाच कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषीसेवक मुख्यालयीन न राहता किंवा कार्यालयीन वेळेत सुद्धा हे हजर राहत नाही. महसूल अधिकाऱ्यांचा पाच दिवसांचाच आठवडा तयार झालेला आहे आणि या पाच दिवसाचंच ते लाखो रुपये वेतन आणि सोबत घर भाडे भत्ता घेतात, परंतु यातील एकही कर्मचारी मुख्यालयीन राहत नाही. त्यामुळे अशा मुख्यालयीन न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शासनाने निलंबनाची कारवाई करावी अशी मी शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करत आहे. धन्यवाद.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.